लिंबागणेश येथे शेतकरी विरोधी भारत-अमेरिका कृषी कराराची प्रतिकात्मक होळी, दिशाभूल करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा निषेध. बीड प्रतिनिधी. अमेरिकेसोबत झालेल्या व्यापार कराराबाबत राज्य सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप डॉ. गणेश ढवळे यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परळी येथे आयोजित महा एक्स्पो दोन हजार सव्वीस पशुप्रदर्शनात भारत-अमेरिका व्यापार कराराचे स्वागत करत अमेरिकेची मोठी बाजारपेठ भारतासाठी खुली झाल्याचे सांगितले होते. कृषी क्षेत्रात कोणत्याही अमेरिकन मालाला भारतात खुली सूट दिलेली नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते. मात्र या वक्तव्याला विरोध करत डॉ. गणेश ढवळे यांनी प्रत्यक्षात अमेरिकन कृषी प्रक्रिया मालावर शून्य टक्के आयात शुल्क देण्यात आल्याचा तर भारतीय कृषी मालावर अठरा टक्के शुल्क कायम असल्याचा आरोप केला. या निषेधार्थ किसान सभेच्या आवाहनाला प्रतिसाद देत आज दिनांक सतरा मंगळवार रोजी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारत-अमेरिका कृषी कराराची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यावेळी सरपंच बाळासाहेब जाधव, माजी पंचायत समिती सदस्य राजाभाऊ गिरे, सेवा सोसायटीचे चेअरमन रवींद्र निर्मळ, शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामोदर थोरात, शेख समीर, लेनाजी गायकवाड, सुरेश निर्मळ, ॲडव्होकेट गणेश वाणी, विक्रांत वाणी, सर्पमित्र अशोक जाधव, संतोष भोसले, विक्रम दाभाडे, संभाजी वाणी, अंकुश जाधव, दगडू ढवळे, सर्जेराव घरत, सीताराम कदम, भगवान लगास, विलास ढवळे, आसाराम जाधव, सुधीर क्षीरसागर आदी सहभागी होते. सोयाबीन, इथेनॉल, जीएम सोयाबीनपासून तयार खाद्यतेल, पशुखाद्य, सुकामेवा, फळे, भाज्या व पोल्ट्री उत्पादनांवरील सवलतीमुळे भारतीय बाजारपेठेवर विपरीत परिणाम होणार असल्याचा दावा डॉ. गणेश ढवळे यांनी केला. सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे तीस रुपये असताना शेतकऱ्यांना सुमारे साडेतीन हजारात विक्री करावी लागत असल्याचे सांगत भावांतर योजनेतून नुकसान भरपाई देणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. कापसाचे दर हमीभावाखाली गेल्याबद्दलही त्यांनी सरकारवर टीका केली. सीसीआयमार्फत खरेदी केलेला कापूस बाजारभावापेक्षा कमी दरात विक्रीस काढल्याने दर घसरल्याचा आरोप करत उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभावासह संपूर्ण खरेदीची कायदेशीर हमी द्यावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
अमेरिकेसोबत जो करार केलेला आहे, कृषी करार, तो शेतकरी विरोधी आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा परळीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते पशु कार्यक्रमासाठी, तेव्हा ते म्हटले की हा करार जो आहे तो भारतासाठी अमेरिकेतली बाजारपेठ खुली आहे आणि या कराराचा भारतातल्या शेतकऱ्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. मात्र जर तसं पाहिलं तर ज्या अंतर्गत या कराराअंतर्गत अमेरिकेमधल्या जे कृषीविषयक प्रक्रिया करून येणारे पदार्थ जे आहेत त्यांना शून्य टक्के आयात शुल्क आहे आणि भारतामधल्या शेतकऱ्यांचे जे कृषीविषयक बाहेर निर्यात होणार आहेत त्यांना अठरा टक्के टेरिफ आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर हे धोरण जे आहे ते शेतकरी विरोधी आहे आणि विशेष म्हणजे या धोरणाला विरोध करणाऱ्या लोकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नतदृष्ट मानले आहेत आणि हे दिशाभूल करून मुख्यमंत्र्यांनी जनतेच्या मध्ये जो संभ्रम निर्माण केला आहे त्याचा आम्ही सर्व निषेध करत आहोत. आणि आज जे किसान सभेनं आवाहन केलं आहे त्या आवाहनाला प्रतिसाद देत लिंबागणेश या ठिकाणी त्या कराराची आम्ही प्रतिकात्मक होळी केलेली आहे. आमची अशी मागणी आहे तो शेतकरी विरोधी करार रद्द करण्यात यावा आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिशाभूल करू नये.